मयत आयन हिला न्याय द्या, मारेकऱ्यांना फाशीची शिक्षेच्या मागणीसाठी काढण्यात आला कॅन्डल मार्च. आज दिनांक दोन एप्रिल संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड शहरातील निर्घृण खून झालेल्या चार वर्षीय बालिकेला न्याय मिळावा आणि आयतीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा म्हणून सिल्लोड शहरामध्ये आज संध्याकाळी शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक शांतिपूर्वक मूक मोर्चा आणि कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. मूक मोर्चा आणि कॅन्डल मार्चमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन मयत आयातला न्याय द्या अशी मागणी यावेळेस करण्यात आली होती.